नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीबद्दल खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर सर्वांना तर माहितीच आहे, मुख्यमंत्री पदाचे शपथविधी झालेले आहेत आणि आता भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी येणारी जी पोलीस भरती आहे तर तिच्यामध्ये ग्राउंडच्या निकषामध्ये बदल होणार आहेत का? तर भरपूर मुलांनी मला याच्याबद्दल प्रश्न विचारला आहेत की नेमकी जे रेशो आहेत आपला पोलीस भरतीचा त्याच्यामध्ये काय बदल होईल का, ग्राउंडचे निकष जे आहेत आपले त्याच्यामध्ये काही बदल होईल का? तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. आणि भरपूर मुलांनी सुद्धा मला प्रश्न विचारले आहेत की नेमकी मुलींसाठीचे आहेत. आता सर्वांना माहिती आहेत मुलींना पोलीसमध्ये लागण्याचा सगळ्यात जास्त जो आहे चान्स आहेत. आज येणाऱ्या भरतीमध्ये सगळ्यात जास्त चान्स आहेत मुलींचा लागण्याचा आहेत, त्यासाठी मुलींनी सर्वात जास्त तयारी करण्याची गरज आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा मी मुलींवरती सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे. तर ज्याही मुलींनी मला प्रश्न विचारले आहेत की नेमकी नवीन पोलीस भरतीसाठी काय करावे, तर त्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवेलच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पोलीस भरतीच्या ग्राउंडच्या निकषामध्ये काही बदल होणार आहेत का, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. मित्रांनो, जे मुलांनी मला विचारलेत की नेमकी पोलीस भरतीच्या निकषामध्ये काही बदल होईल का, ग्राउंडचे जे पूर्वी बदल झाले होते म्हणजे पूर्वी जे इव्हेंट्स होते त्याच्यामध्ये कपात करून तीनच इव्हेंट जे ठेवले होते, 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक, तर त्याच्यामध्ये आता या भरतीमध्ये काही बदल होईल का? तर तुम्हाला क्लिअर करतो मित्रांनो, चान्स खूप कमी आहेत की काही इव्हेंट म्हणजे काही मुलांचं म्हणणं आहे इव्हेंट वाढवला जाईल का, तर इव्हेंट वगैरे काहीच वाढवलं जाणार नाही आहेत. तर तुम्हाला सांगतोय की ही जी भरती मागलची झाली तशीच भरती होईल, फक्त इतकं रेशोमध्ये जे जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. म्हणजे एकाच जो प्रमाण होता मागलच्या भरतीमध्ये त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, पण त्याच्यामध्ये सुद्धा चान्सेस कमी आहेत की बदल होईल म्हणून. तर भरपूर मुलांचा जो प्रश्न आहे तो रेशोबद्दल असतो, म्हणजे एकाच 10 प्रमाण जे आहेत हे आपल्याला माहिती आहे पोलीस शिपायासाठी आहेत आणि ड्रायव्हरसाठी एकास 15 असतं, हे सर्वांना माहिती आहे. तर निकषामध्ये जर बदल होणार नाही, पण ज्या मुलांचा गोळा जात नाही तर त्यांना एकच सांगायचं आहे, तर ज्या मुलांचा गोळा जात नाही त्यांचेच हे सर्वात जास्त प्रश्न आहेत की याच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. तर बदल तर होण्याचे चान्सेस कमी आहेत, फक्त इतके तुम्हाला जे गोळ्याकडे लक्ष विशेष देणं गरजेचं आहे, कारण की ज्या मुलांचा गोळा जात नाही त्याच मुलांचा याच्याबद्दल प्रश्न असतात की या निकषामध्ये बदल व्हायला पाहिजेत. तर चान्सेस खूप कमी आहेत की याच्यामध्ये बदल होईल, पण जो तुमच्या गोळामध्ये जे तुमचे वीक पॉईंट्स आहेत त्याच्यावर तुम्ही काम करून गोळा चांगला जे करणं गरजेचं आहे. आणि सर्वांना माहितीच आहेत येणाऱ्या काळामध्ये जे पोलीस भरती होणार आहेत, तर त्याच्यासाठी आपण कंटिन्यू जे आपण व्हिडिओ बनवत राहणार आहोत.